माझे नाव प्रभाकर बाळू पाटील ग्रुप पंचायत आडोशी सिरज गाव पैकी मी राहणारा पासोळीपाना येथील शेतकरी असून काय अडचण अशी आहे का आता जी आंबेमवाराची जी लिस्ट आली शेतकऱ्यांची ती आता ग्रुप आपल्या मोबाईलला टाकल्यावर ग्रुपला ग्र... ते आता कळालं का माझं नाव नाही आणि असं घडलंय का पूर्वी सोनवणे साहेब असताना कृषी अधिकारी त्यांनीसुद्धा त्यावेळेस माझं नाव घेतलेलं नाही आणि माझे परिस्थिती असे का मी खरा शेतकरी आहे माझं सातबाराला नोंद आहे झाडांची आणि मला त्याच्यापासून वंचित ठेवलं जातं आहे याला दोषी आहे तो अधिकारी आहे किंवा जागेवर बसून नावं घ्यायची याच्यामध्ये काही पुढारी असतील त्यांना ज्यांचे नावं द्यायची त्यांचे दिले ज्यांचे गाळायचे त्यांचे गाळले त्यांचे नावं दिले नाही याला काहीतरी कारणीभूत हा अधिकारीच आहे जबाबदार नाव था था। आता कळायला मला ते जेव्हा ग्रुपला तेव्हा कळालं का आंबे मोहारचे लिस्ट आलेले आणि नेमकी माझंच नाव त्याच्यामध्ये गाळलेलं आहे याला जबाबदार कोण अधिकारी का काही पुढारी आहे त्याच्यामध्ये माझी लागवड पूर्वीची आहे आज त्याला चाळीस पंचाळीस वर्ष झालेले आजही माझ्याकडं पन्नास साठ आंबे दुसरी लागवड आहे अडीचशे काजू दुसरी लागवड आहे त्याला आज दहा बारा वर्षे झाले ती फळं देतात पण माझं कुठल्या परिस्थितीमध्ये प्रत्येक वेळेला नाव गाळले जातं याचं कारण काय तुमच्या परिसरात असे किती शेतकरी बरेचसे असे शेतकरी आहेत का ज्यांनी झाडं लावल्यात आता लावले दोन तीन वर्ष झाले त्यांची नावं लिस्टला आहेत आणि ज्यांची आज झाडं अशी कधी फळं देतात ते विकतात बाजारात नेऊन त्यांचं नाव नाही लिस्टला तर यादीत या, यादीत तुम्हाला तुम्हाला कळल्यानंतर काय काय वाटतंय पाहिजे याच्यामध्ये आमचे नावाचे शेतकरी वंचित राहिलेले आहेत ज्यांचे खरंच झाड आहेत त्यांचा सर्वे करून जागेवर येऊन अधिकाऱ्यांनी बघून त्यांची त्या लिस्टला नावं समाविष्ट करावेत नसेल होत तर त्यांनी ही यादी बरखास्त करून नवीन सर्वे करायला पाहिजे तुम्हाला काय वाटतं एवढ्या शेतकऱ्यावरती अन्याय होतो अन्याय झालेला हा तुम्हाला काय शासनाने काय केलं पाहिजे शासनाने काय पाहिजे त्यांना ला लाभ मिळाला पाहिजे हो त्या योजनेचा नसेल तर मग ही बरखास्त करून पुन्हा नवीन यादी बनवायला बन पाहिजे काय मग आता मी अर्ज करणार आहे कलेक्टर प्रांत आणि तहसीलदार यांना मी आता ते रिशिर कळवणार आहे जे सर्व पोहचले आमच्या जवळ आलेच नाही ते माहितीच नाही लाभच मिळाला नाही नाही येत लाभ कसा मिळेल तो ते येतात ना ये जागेवर बसून सर्वे केल्यानंतर काय करणार शेतकऱ्याला का कुठली योजना हो आले काय लाभ मिळणार येतो सर्वात का, का माहिती नाही ना अधिकारी कुठला आलाय ना आपल्याकड ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जा करा व या जाऊन जीवनात अपडेट राहा